महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महिलांना आंदोलनस्थळी आढळून आली महादेवाची पिंड. ज्या ठिकाणी खदानीचं काम सुरू आहे त्याच ठिकाणी आढळून आली महादेवाची पिंड. आता याच ठिकाणी महादेवाचं मंदिर उभारण्याची नागरिकांची मागणी. मेथी तालुका शिंदखेडा या ठिकाणी गेल्या नऊ दिवसांपासून शेतकरी बांधव अनधिकृत पेन सुरू असणाऱ्या खदान ही रद्द झाली पाहिजे म्हणून मेथी शिवारात शेतकरी यांचं आमरण उपोषण सुरू आहे. या ठिकाणी आज मेथी गावातील काही महिला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आल्या असता त्यांनी खदानीचं काम कशा पद्धतीनं सुरू आहे हे पाहण्यासाठी गेले असता त्यांना त्या खदानीमध्ये एक महादेवाची जुनी पिंड आढळून आली. उपोषणकर्ते शेतकऱ्यांसह सर्व मेथी परिसरातील नागरिकांची या पिंडीची स्थापना करून याच जागेवर महादेवाचं मंदिर उभारण्यात यावं अशी मागणी यावेळेस केली गेली. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या आंदोलनाला वेगळंच वळण लागले.
आज या ठिकाणी मेथी मेथी येथील शेतकरी गेल्या नऊ दिवसापासून आमरण उपोषण करताय आणि त्या उपोषणकर्त्यांची तब्येत या दोन तीन दिवसापासून खालावलेली आहे. काही थोडेफार उपचार त्यांनी घेतले आणि म्हणून आपल्या बापांना काकांना भेटण्यासाठी अंमळनेरहून त्यांची मुलगी अंमळनेरला राहते, तिला अंमळनेरला दिलेलं आहे भारती पवार, ही त्यांना विचारपूस करण्यासाठी आणि भेटण्यासाठी आली की आपल्या तब्येत कशी बुवा असं. तर त्यावेळेस त्यांनी त्यांना वाटलं की बुवा खदानीचं काम कसं चालतं, खदान काय भांडण आहे हे आपण फेरफटका मारून बघून घ्यावं, ब्लॅ ब्लास्टिंग कशी होते आणि किती दगड निघतात, कसे दगड निघतात. तर इकडे आले इकडे फिरायला आले असताना या ठिकाणी त्यांना वाटलं हा दगड थोडा खरबड्या खरबड्या दगड धुणं धुण्यासाठी वापरतात त्या महिला दिसतोय बुवा, याला आपण घरी घेऊन जायचं आणि याच्यावर आपल्याला कपडे चांगले स्वच्छ धुता येतील. पाहिलं आणि उलटून पाहिलं तर त्या ठिकाणी या महिलांनी उलटून पाहिल्यानंतर त्या ठिकाणी पाहिलं तर ती जुनी महादेवाची पिंड दिसली. या मेथी गावा मेथी गावामध्ये अनेक प्राचीन मंदिर आहेत आणि या गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या गावामध्ये तुम्ही जर जुनं घर जरी पाळून नवीन नवीन घर बांधकाम करायला निघाले त्या ठिकाणी सुद्धा जुन्या मूर्त्या आढळून येतात, काही ना काही जुन्या वस्तू सापडतात. अनेक लोक या ठिकाणाहून जुन्या मूर्त्या घेऊन गेलेले आहेत असं सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि जर याच गावामध्ये या खदानीच्या दरम्यानमध्ये अशी ही महादेवाची पिंड सापडलेली आहे आणि म्हणून आणि महादेवाची पिंड ही हिंदू धर्माचं पवित्र असं स्थान आहे आणि पवित्र आपण महिला सध्या प्रत्येक गावामध्ये जर एखाद्या गावामध्ये महादेवाचं मंदिर नसेल तर आज प्रत्येक गावामध्ये महादेवाचं मंदिर उभारलं जात आहे. आणि सर्व मेथी मेथीच्या परिसरातील गावकऱ्यांची, महिलांची इच्छा आहे की या ठिकाणी आता हे पवित्र मंदिर, महादेवाच्या पिंडाचं महादेवाचं मंदिर या ठिकाणी झालं पाहिजे आणि ते गावकरी सर्व एकजुटीने ते मंदिर बांधल्याशिवाय राहणार नाही. आणि हिंदू धर्माची आस्था, हिंदू धर्माचं ते पावित्र्य आहे, ते आपण सगळे मिळून राखूया, एवढंच मी सांगतो.